Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर हा मॉर्निंगमध्येच मी व्हिडिओ बनवत आहे. तर मॉर्निंगची सुरुवात माझी घरची पूजापासून झालेली आहे. जसं की मी आंघोळ वगैरे छानपैकी मस्त केलेली आहे आणि आज आहे उपवास हरतालिकेचा. तर मुहूर्त जे आहे ते आठ वाजून तेहतीस मिनटापर्यंतच होतं, सकाळचं सहा ते आठ तेहतीसपर्यंत. तर एवढी घाई झाली ना, तारेवरची कसरतच झाली माझी. तर मी आधी सकाळी मस्त फ्रेश होऊन सगळे झोपले होते तोपर्यंत, म्हणजे थोडी लवकरच उठली आणि आंघोळ वगैरे करून चहासुद्धा नाही घेतला, म्हटलं पूजा झाल्यावरच घेईल. तर इथे सकाळी मस्त आंघोळ वगैरे झाल्यानंतर ना मी देवाची वगैरे भांडी घासून ठेवलेली जी लागणारी होती पूजेला ती. त्यानंतर मग म्हटलं पहिले घरातली पूजा करून घ्यावी, म्हणजे मोकळं मग खाली मला पूजा मांडायला. तर इथे घरातली पूजा झालेली आणि सव्वा सातला माझी घरातली पूजा झाली आहे. आणि त्यानंतर मग मी मिस्टरांचा टिफिन बनवला, अगदी पंधरा वीस मिनटातच बनवला. तर त्यांना पण ऑफिसला आज साडेआठलाच जायचं होतं. म्हणजे तेच सांगते, माझी आज तारेवरची कसरतच होती खरं म्हटलं तर. तर मुलाला मुलाला तरी साडेदहाला जायचं होतं, एक तर लवकरच गेला सातला. त्यानंतर मग मी पूजा वगैरे केली आणि त्यांचा टिफिन बनवला आणि मग पूजा मांडायला सुरुवात केली. म्हटलं अर्धा तासात होऊन जाईल, कारण सगळं रेडी होतं, सगळं पूजा वगैरे मी सगळं मा काढ काढूनच ठेवला होता सगळं सामान, फक्त पूजा मांडून पूजाच करायची होती. तर रात्रीच मी ठरवलं होतं की उद्या सकाळी घाई नको व्हायला, तरी कितीही आपण तयारी करून ठेवा ना तरी घाई होतेच म्हणजे होतेच. आता इथे ना मी ह्या कवड्या आणलेल्या, मी कोल्हापूरला गेली होती, जसं मागचा एक व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. कवड्या आणि ह्या मी कमळगट्ट्याचे जे मणी असतात ते आणलेले सात ते आणि सात कवड्या नवीन ठेवल्या मी ह्यावेळेस. तर तुम्हीसुद्धा आजपासून ठेवू शकता किंवा दिवाळीला वगैरे ठेवू शकता. तर घरातली पूजा झाली, मी ती छानपैकी हळदीच्या पाण्यामध्ये हळद वगैरे लावून ठेवलेलं, गोमूत्र टाकलेलं आणि गुलाबजल गंगाजल टाकून ते कवड्या तसंच ठेवलेल्या. आणि दहा एक मिनिट जोपर्यंत माझी देवाची भांडी घासून होता तोपर्यंत. मग नंतर मग मी त्या स्वच्छ धुवून मग त्याला परत पुन्हा कोरड्या कपड्याने पुसून मग त्याची पूजाविधी वगैरे करून व्यवस्थित देव घरात मांडून घेतलेले आजपासून. तर माझं एक जी आहे ना ती शंखमध्ये, घरातल्या शंखमध्ये ना धुता धुता त्याच्यामध्ये अडकली तर ती निघतच नाही आहे, तर ते सहाच राहिल्या म्हणून मी ह्या नवीन आणलेल्या होत्या. आणि इथे मी लाल कपडा घेते, कोराच आहे माझ्याकडे होता. इथं चौरंग मांडून घेतलेला आहे, चौरंगाच्या खाली मी स्वस्तिक काढलेलं आहे, त्याच्यावर हळदी कुंकू काढून घेतलेला आहे, टाकून घेतलेला आहे. कोरी रांगोळी नाही ठेवत. आता हा पाट ठेवून मग मी इथे सुद्धा रांगोळी काढून घेणार आहे. आणि काल तर मार्केटला खूपच गर्दी होती, तर काही सामान भेटला काही नाही भेटला, कारण पाऊस पण होता. तर ते लोक बिचारे बसणारे पाऊस आला की उठून जायचे, पुन्हा गर्दी, काही सामान नव्हता मिळाला मला. म्हणजे बरंचसं मिळालं, बेलपत्री वगैरे मी नंतर आणली जवळून, मार्केटला मला नाही मिळाले.
तर इथे रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर मी वरतीसुद्धा कापडावर थोडेसे तांदूळ टाकून घेतले. आधी तर थोडंसं हळदी कुंकू लावून कपड्यावरसुद्धा नमस्कार करून घेतलेला आहे. देवाचंसुद्धा तसंच मी सगळं साफसूफ करून मग तिथे एक हळद कुंकू टाकून नमस्कार करून घेते आणि मग एक दिवा लावून घेते पूजा होस्तोवर. एक दिवा आपला चालू पाहिजे पूजा करोस्तोवर. तर मी तेलाचा दिवा आधी लावून घेते देवाजवळसुद्धा आणि मग नंतर आरतीच्या वेळेस तुपाचं लावते. इथेसुद्धा मी तसंच करत आहे की इथे मांडून तर घेतलेली आहे मी पूजा आणि कळस म्हणजे पानं वगैरे आणलेलं आहे. तर कळसामध्ये मी टाकते हळदी कुंकू आणि एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकलेली आहे आणि नारळ ठेवते आहे. तर नारळावर सुद्धा मी स्वस्तिक काढली आणि तांब्यावर सुद्धा काढलेली. आता इथे पाच पानं मी आपल्या विड्याची ठेवलेली आहेत. त्यानंतर इथे तांदूळ टाकले, त्याच्यावर त्यावर सुद्धा मी हळदी कुंकू वगैरे टाकून घेतलेले आहे तांदूळावर. आता हा कळस मी तिथे मांडून घेणार आहे. आणि मला ना बोलताना जरा घाई होते कारण की आत्ताच जस्ट पूजा झाली आणि मी लगेच व्हिडिओ करायला बसली, कारण की टिफिन वगैरे मिस्टर घेऊन गेलेले आणि मध्येच ना मला ते बोलले की माझा टाईम होतो आहे तर मी जातो आहे. तर त्यांना म्हटलं थांबा, मला आधी तुमचा नमस्कार करून घेऊ द्या आणि मग जा. टिफिन वगैरे त्यांचा रेडीज होता. तर इथे पूजा मांडता मांडता मला मध्येच उठावं लागलं, ते निघत होते तर. तर आता तुम्ही म्हणणार की पूजामध्ये मध्येच कसं काय उठली, पण असं नाही, आपण ही पूजा आपल्या नवऱ्यासाठीच करतो आहे आणि जर नवरा जात असेल तर आपण त्यांना म्हणू नाही शकत ना मी पूजा करते तुम्ही निघा. तसं न करता मी त्यांना व्यवस्थित त्यांचा नमस्कार वगैरे घेतला, कारण ते आता डायरेक्ट संध्याकाळीच येणार आहे. तर इथे कळस मांडून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे सुपारीचा आपण गणपती ठेवणार आहे. त्यासाठी मी विड्याची दोन पानं घेतलेली आहे आणि त्याची दांडी जी आहे तिकडे त्या साईडला करायची, आपल्या साईडला नाही. त्याच्यावरती मी एक रुपयाचं नाणं ठेवलं आहे आणि सुपारी ठेवली. आणि मध्येच तुम्हाला जसं सांगितलं की मला त्यांनी बोलले की मी जातोय, तर त्यांचा नमस्कार करून मी त्यांच्यासोबत एक दोन फोटोसुद्धा काढले, तुम्हाला दाखवते फोटोसुद्धा. त्यांना खूप घाई होती जायची, आज लवकर जायचं होतं. असंच असतं, आपल्याला जेव्हा घाई ना तेव्हा त्यांनासुद्धा घाई असते, पण काही हरकत नाही, होऊन गेलं मॅनेज. लवकर लवकर केलं तर बाकीची कामं मी सगळी ठेवून दिलेली. रात्रीच ॲक्च्युली खरं तर थोडं साफसूफ घर वगैरे करून घेतलेलं होतं मी आणि किचन ओटा वगैरे तर कालच धुतलेला मी. तर त्यानंतर इथे जी आहे एक प्लेटमध्ये मी वाळू घेतलेली आहे. तर ह्यावेळेस मी वाळूचीच पिंड मांडणार आहे. एरवी माझ्याकडे आहे पितळाची पिंड, पण मी म्हटलं चला यावेळेस आपण वाळूचीच करूया. तर मी प्लेटमध्ये ठेवलं, कारण का की आपल्याला त्या अभिषेक करावा लागतो, म्हणजे दूध वगैरे पाणी वगैरे अर्पण करावं लागतं, मग ते खाली नको प पळायला आणि उगाचच मुंग्या वगैरे व्हायच्या कपड्यावर ओलसर राहिलं तर, म्हणून मग मी एक प्लेटमध्ये पिंड मांडून घेतलेली वाळू. आणि त्यानंतर दोन म्हणजे पार्वती आणि पार्वती मातेची सखी त्यांनासुद्धा मी वाळूचंच मांडून घेतलेलं आहे तिथे त्या साईडला. तर आता त्यांचीसुद्धा मी पूजा करू. आणि इथे तुम्ही बघू शकता की मी पूजा करायच्या आधी फक्त कळसच ठेवलेला होता आणि गणपती मांडलेला होता. तर मला तेच घाई झाली म्हणून मग मी नंतर मग ती समई लावलेली. तर समई जी आहे किंवा दिवा म्हणा काही म्हणा आपल्याला चारही बाजूंनी लावायचे, म्हणजे चारही दिशाला आली पाहिजे आपली वात, एक पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण. तर अशा तऱ्हेने मी सुद्धा त्या समईमध्ये चार वाती लावलेल्या आहेत. आणि तिथे तुपाचा दिवा तुम्ही बघत असणार, तो मी नंतर प्रज्वलित करणार आहे. आता इथे मा पार्वती माता आणि त्यांची सखी दोघं त्यांना मी सुद्धा तिथे मांडून घेतलेलं आहे. तर त्यांची ओटी भरलेली आहे, जे की पॅकेट तुम्हाला आत्ता दाखवलं मी ते मिळतंच रेडीमेड. तर त्याची त्याच्यामध्ये सगळं असतं, खारीक खोबरं वगैरे सगळं. तर त्यांची ओटी भरून हळदी कुंकू अर्पण केलेलं आहे. आणि ते शिवपिंडीवर जे आहे मी तांदूळच वाहिलेले, हळदी कुंकू आपल्याला नाही व्हायचं आहे. तर त्यानंतर कळसाला ना मौली धागा राहिला होता बांधायचा, तर मी इथे कापड वस्त्र म्हणजे कापसाचं वस्त्रसुद्धा शिवपिंडीवर ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर मौली धागासुद्धा इथे ठेवलेला आहे आणि तिकडे पण ठेवलेला आहे. आता मी फुलं वगैरे वाहून नंतर बेलपत्री जे आणलेलं होतं मी ते सुद्धा वाहून घेणार आहे. तर इथे दोन फळं ठेवलेले आहे मी, केळी आणि त्याच्यानंतर दूध ठेवलेलं आहे नैवेद्यासाठी. आणि त्यानंतर आता हे जे आहे काय काय म्हणतात मला ॲक्च्युली आता मी सांगता पण नाही येणार, हे सगळे बेलपत्री एकत्र ते बायका देतात. आणि याची किंमतसुद्धा मी सांगते, तीस तीस रुपयाला होती. मागच्या दोन वर्षा पहिले दहा दहा रुपयाला मिळत होता आणि तीस तीस रुपयाला. आपण पैशांचं पूजेसाठी तर नाही बघत, पण मी सांगते की बेलपत्रीची त्या दिवसाची किंमत किती असते. त्यानंतर हे माझ्याकडे हरतालिकेचं पुस्तक आहेच. आता माझे बेलपत्री, पानं, फुलं सगळं वाहून झालेलं आहे. आता त्यानंतर मी थोडंसं ना तुम्हाला दाखवते की आधी कथा वाचते मी, त्यानंतर आरती करते. आता इथे कथा वाचून घेते मी आणि कथा वाचून झाल्यावर आत्ता एवढ्या सकाळी तर कोणी येत नाही, एरवी मी दुपारी वगैरे करायची ना पूजा, तर मग एक दोन बायकांना बोलवायची, कारण एवढ्या सकाळमध्ये कोणी येणारही नाही आणि प्रत्येकाला आपल्या आपल्या कामं असतात. म्हणून मग मी वाचून घेतली. तर दुपारी पुन्हा एकदा काही बायकांना हळदी कुंकूला बोलवून मी परत एकदा वाचून घेईल कथा आणि हळदी कुंकू वगैरे त्यांना केळी वगैरे देऊन सवासणी जसं म्हणतो आपण, तर हळदी कुंकूचं थोडंसं करून घेईल. पण आत्ता सकाळीचं जे मुहूर्त होतं हे घाईतच झालेलं. आणि इथे आरती वगैरे माझी म्हणजे कथा वाचून झाली. त्यानंतर मग मी पहिले गणपतीची आरती केली, मग देवीची आरती केली, त्याच्यानंतर मग हरतालिकेची आरती केली. आरती झाल्यानंतर मी कापूर व वगैरे वाळून घेतलेला आणि त्यानंतर नमस्कार केलेला. तर अशा प्रकारे मी पूजा केलेली आहे. तुम्ही कशी केली आहे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ खूप घाईत बनवत आहे मी, कारण अजून बाकीचे पण काम आहे. चला भेटूया.
तर आता मी पूर्ण तुम्हाला समोरून व्हिडिओ पूर्ण दाखवते की मी पूजा कशी मांडली, कारण पूजा करताना मी कॅमेरा साईडला ठेवला होता आणि मी तर नाहीच दिसली तुम्हाला. तर म्हटलं आता समोरून घ्यावं व्हिडिओ, तुम्हाला आता रांगोळीसुद्धा दिसेल काढलेली आणि साईडला अगरबत्ती लावलेली, धूप लावलेली आहे आणि कापूर तर तुम्ही बघितलाच. तर अशा प्रकारे मांडून घेतलेली आहे.